स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यातील इतिहासाचे शिलेदार हुतात्माभाई कोतवाल यांच्या जीवनावर आधारित क्रांतिपर्व या कादंबरीला महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या माध्यमातून राज्यभर पोहोचवू अशी ग्वाही साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी गोवेली येथे दिली. स्वातंत्र्य सैनिक गोमाजी रामा पाटील प्रतिष्ठान आणि कोकण मराठी साहित्य परिषद कल्याण ग्रामीण शाखेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या गोमाजी रामा पाटील स्मृती पुरस्कार वितरण सोहळा आणि गिरीश कुंटे यांनी लिहिलेल्या क्रांतिपर्व या कादंबरीचं प्रकाशन डॉक्टर ढवळ यांच्या हस्ते नुकताच करण्यात आलं. त्यांच्या पाठीशी साहित्य आणि संस्कृती मंडळ उभे आहे. त्यांनी हे काम प्रामाणिकपणे करावं असंही डॉक्टर ढवळ म्हणाले. या प्रसंगी इतिहास संशोधक वसंत कोळंबे यांनी ग्रंथभाष्य करताना सांगितलं की भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या कार्याचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे. शासनानं दखल घेऊन त्यांच्या स्मृती जगवण्यासाठी सहकार्य केलं तरच खऱ्या अर्थानं या वीरांना आदरांजली ठरेल. स्वातंत्र्य सैनिक गोमाजी रामा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही समाजात निरपेक्ष भावनेनं काम करणाऱ्या 12 व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर अनुसयाबाई गोपाळ जामघरे, विठ्ठल हरी डामसे, सुभाष हरड, राजेश लाड, चित्रपट निर्माते दिग्दर्शक इलियास सुधीर घागस, कल्पेश भोईर, दीपक घिगे, योगेश शेलार, शरद म्हात्रे तसंच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपक घिगे यांनी केलं तर सूत्रसंचालन राजकुमार कडव यांनी केलं. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष जीवनदीप कॉलेजचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र घोडविंदे हे होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.